शहर आणि
महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपला ST stand. आपण जुना मोटर स्टँड खूप चांगलं केलं, परंतु खरं तर आपला आगार चांगलं झालं पाहिजे, कारण कोरेगाव शहर विकसित होतं आहे, तर त्याबरोबर आपल्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम्स आणि त्याच्या पायाभूत सुविधा ह्या चांगल्या झाल्या पाहिजे. त्याचा विचार करून मागच्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असताना ST चांगली केली पाहिजे हा विचार आला आणि त्या विचारातून हा पैसा कुठून उभा करायचा, तर हा पैसा MIDCकडून उभा करायचा असा निर्णय आमच्या सगळ्यांचा सह्याद्रीला झाला आणि त्या निर्णयानुसार महाराष्ट्रातली काही आगार हे सुंदर कॉन्क्रिटीकरण करण्याचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये कोरेगावचा समावेश आपण करून घेतला होता. आज त्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. आपल्याला बसस्टँड परिसर खूप सुंदर करायचंच आहे, पण बसस्टँडची इमारत जी आहे ती पण चांगली करायची आहे. त्या ठिकाणी राजाभाऊ आहेत, जयवंत आप्पा आहेत, नगराध्यक्ष आहेत, सर्व नगरसेवक आहेत, पार्टीचे सगळे प्रमुख आहेत, विविध गावचे सरपंच आणि सगळे प्रमुख या ठिकाणी आले आहेत. या आगार प्रमुख आहेत, त्यांचे सगळे सहकारी, चालक, कर्मचारी हे सगळे या ठिकाणी आहेत. मी सगळ्यांना विनंती अशी करतो की आपल्या आर्किटेक्टला दाखवून या आगाराचं एक डिझाईन तयार करावं. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण यावेळेला या आगाराला 2 ते 2.5 कोटी रुपयाचा निधी 100% आणू शकतो असा मला विश्वास आहे.
त्यामुळं हेही काम आता नगरविकासमधून आपण पटकन करून घेऊया. तर आपण त्यासाठी आजच तुम्ही भाऊ राहुल दादा आले, सगळे या ठिकाणी आले, तुम्ही एकत्र बसून पटकन हा निर्णय करून टाका. आज आर्किटेक्टला डिझाईन करायला द्या, एस्टिमेट करायला द्या. तोपर्यंत मी या 3 मार्चच्या बजेटच्या पूर्वी त्याला पैसे घेऊन येतो. आणि हा परिसर आपल्याला स्वच्छ सुंदर करायचा आहे. समोरचा रस्ता आता आपण या भागात पाणी ब्लॉक व्हायचं. विजू साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचा जो रस्ता आहे त्या रस्त्यात.